आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील कोथरूड परिसरातील दिंड्या आणि भजनी मंडळांसाठी संत पूजन व वारी साहित्याचं वाटप करण्यात आले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वारकऱ्यांना प्रवासात उपयुक्त ठरणाऱ्या वस्तू देण्यात आल्या आहेत यावेळी बोलताना वारकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत म्हणजे आज दिवाळीच म्हणायला पाहिजे वारकऱ्यांसाठी कारण प्रत्येक तीन वर्षपर्यंत तीन वर्षापासून नु वारकऱ्यांना उपयुक्त वस्तू वाटप जे होतं दादांच्या हस्ते आणि गिरीशजी त्याचं मार्गदर्शन करतात माननीय हरिभक्त नारायण चंद्रकांत महाराज वांगळे त्यांचंही मार्गदर्शन होत आणि सर्व वारकऱ्यांना म्हणजे लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळणं आणि ती त्यांच्याबरोबर पोहोचवणं हे गिरीशीच काम म्हणजे राहिल्या काही वस्तू तरी परत जाऊन वारी मात्र त्यांना देणं हे गिरीजींचं काम आहे आणि प्रत्येक वारकऱ्यांना सुख मिळावं याच्यासाठी ते प्रयत्न करतात आणि ते असंच करत राहू अशी प्रार्थना धन्यवाद या संत पूजन कार्यक्रमाची मागची भावनाच अशी आहे की वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर संत जे समाजाला चांगली दिशा दाखवतात चांगल्या मार्गावरती चालण्याचं त्यांना प्रोत्साहन देतात या सर्वांचं पाठ्यपूजन व्हायला पाहिजे जेणेकरून लोकांना अशा व्यक्तींच्या पायाकडे यायचं त्यांच्या मागे यायचं एक उत्स्फूरन मिळलं पाहिजे यासाठीचा हा प्रयत्न आमचे मार्गदर्शक नामदार चंद्रकांत पाटील आणि या कार्यक्रमाच्या मागची आमची प्रेरणा चंद्रकांत हरि व्यक्तपारायण चंद्रकांत महाराज वांदळे यांच्या माध्यमातून आणि माझे या, या कार्यक्रमाचे अगदी खंदे सा, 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 साथी मान्य अनंत बाप्पू सुतार या सर्वांच्या माध्यमानं मग साई एज्युकेशन ट्रस्ट असेल विठ्ठल मित्रमंडळ असेल मित्र मित्रमंडळ असेल या सर्वांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम साजरा होतो यंदाच्या वर्षी अडीच हजार वारकरी बांधवांना दिंडी मध्ये जे चालतात त्यांना आपण बिछाण्याचं वाटप केलंय पुणे शहरात पश्चिम विभागामध्ये उटीची भजनं चालतात अशा एकोणपन्नास मंडळांना एकावन्न टाळ दिलेले आहेत त्याचप्रमाणे सात हजार भाविकांना या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व वारकरी बांधवांना कछुआ बॅग म्हणजे पाठीवरती अत्यंत छोटे छोटे वस्तू न्यायला उपयुक्त अशी कछुआ बॅग दिलेली आहे वॉटरप्रूफ आहे ती आणि छत्तीस डिंड म्हणजे बारा डिंड्यांना छत्तीस तंबू असं वरगोस महिला मंडळांना सत्तर महिला शंख खंजेरी आणि चिपळी अशा तीन याचं पॅकेट असं आपण दिलेलं आहे आणि हे सर्व माननीय चंद्रकांत बाबा पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांचा खूप मोठा आधार आहे आणि कायम ते आमच्या पाठीशी उभे असतात या माध्यमातून दिलं जात आहे धन्यवाद आज काय खरं म्हणजे अशा प्रकारच्या आध्यात्मिक साधनेमध्ये नेहमीच एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळत असतो की ज्यात हवं काही नको काही नको आहे आपल्याला परंतु आपल्या संतांनी आपल्या ग्रंथाने आपल्या परमेश्वराने देण्यात आनंद मानायला शिकवलंय तर तो देण्यातला आनंद या संत पूजनामध्ये मिळतो आयुष्यभर ज्यांनी साधना केली अशा संतांचे पाद्यपूजन करणं हा आपल्याला पूर्वपुन्यामुळेच मिळालेला योग आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या आयुष्याची कृत्रता मांडतो आणि अजूनही वारकऱ्यांना काही हवं असेल ते देण्यामध्ये आम्ही आनंद मानतो आज पन्नास दिंड्यांना टेंट दिले आपण कारण बऱ्याच वेळेला व्यवस्था होत नाही रात्रीची तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर तारपत्र आणि शतरंज दिल्या काही वार काही दिंड्यांना ताळ आणि पकवास दिले सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक प्रवासी बॅग दिली ज्याला कछुआ बॅग असं म्हणतात आणि एक स्लिपिंग बॅग दिली की ज्या ज्यामध्ये उघडल्यानंतर उलगडल्यानंतर तो बेळ होतो खोबचा आणि घडी केल्यानंतर ती पिशवी तयार होते आणि अगदी हँडी येऊन जाता येते आतमध्ये कप्पे आहेत वारकऱ्यांना रात्री झोपताना सामान कुठे ठेवायचं सा, पैसे कुठे ठेवायचे दागिने कुठे प्रश्न असतो अशी एक स्लिपिंग बॅग मोठ्या प्रमाणात दिली पहिल्या वर्षी आम्ही रेनकोट दिले दुसऱ्या वर्षी आम्ही खांद्याला लटकवायची पिशवी दिली यावेळेला माझं असं लक्षात आलं की गावोगाव जरी मुक्कावाला व्यवस्था असली एवढ्या लोकांना काही गाज्या देणं शक्य नाही तडपत्री असते फाटकी सतरंजी असते तर तडपत्री व स्वतःची गादी लागली की शांत होते एकवीस तारखेला योग आ, एक ये वाला है कि एक दिन दिंड्या वीस ला मुक्कामी राहून एकवीस ला आराम करतात विश्रांती घेतात आणि बावीस ला पुढे पायी चालणं सुरू होत मग एकवीस ला सकाळी या सहा लाख वारकरी बाराशे दिंड्यांच्या ठिकाणी सामूहिक योगा पूर्ण विद्यापीठाची एन एस एस ची यंत्रणा लावली आहे प्रत्येक दिंडीला दोन जण मिळतील एक मुलगा आणि एक मुलगी ते आदल्या रात्री मुक्कामी राहतील सकाळी सगळ्यांचं आवर्ण बरोबर दहा वाजता एका सेंट्रल पॉईंटला एका दिंडी बरोबर देवांनी योगा करतील वारकऱ्यांचे मोठमोठे जे प्रमुख आहेत ते योगा करतील आणि ती दिंडी योगा करेल म्हणजे ते तिथला योगा हा पाचशे जागांचा होईल ते देवेजी आणि संतांचे नेते योगा देणार आणि त्या बाराशे ठिकाणी इकडे देवेनजीने आणि संत महत्नी केलेल्या योगाला बाराशे ठिकाणी फॉलो करायचं सहा लाख वर्करी एका वेळेला योगा करतात सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे अप मराठी ने सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रायट्स लेट्स ऑफ ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगेंडा फक्त जनतेचा अजेंडा आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा क आलेवाला राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स ऑफ मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।